चालू ना बाई, चालू आहे. चालू कसं नसतंय सारखं काय ना काय.
तर हे बघा, इकडं पॅकिंग करून ठेवले त्या, तिथं बॉक्स घेतले तर आणि चालू आहे ही पसारा आवराय चालू आहे.
लय पसारा पडला या.
काय बघा, हे इथं काटा पिशव्या, तिथं ही सगळी भांडी भाकरी आणि पंख काल नवीन आणलंय बघा. पण नवीन आणून देखील इकडं मॅडमच्या तोंडावरला घाम काय हलं ना.
नवीन आणलं या. आता काय करता येते का पडल्यावर या तर येणारच की घाम आहे का नाही मित्रांनो? भाकरी मूर्ती घे कारभारेसनी वाढती जेवायला.
तर हे बघा, इकडं ठेवलंय आपलं हे तूप पॅक करून, तांबडं तिखट, काळं तिखट, सांडगं, लोणचं आणि इथं बॉक्स घेतलेत.
हो.
तरी आपल्या तुपाला लोणच्याला ही बॉक्स येणार आहे इथं आणि बाकीच्याला आपले पॅकिंग आहे असे रेग्युलर करणार आहे. तर काय कशाची भाजी आहे?
पालकाची.
तर हे बघा, इकडं पालकाची भाजी, लोणचं आणि मकाच्या भाकरी.
हो आता.
खावा आता, झालं का माझं म्हणा.
माझं काम कसं झालंय, मला बॉक्स पॅकिंग करायचं आहे की परत तुम्ही ती नावाची चिट्टा काढून शिरा चिटकाव चला वरण का नाही?
बरं, इकडं बस जरा, जरा वार लागू दे पंख्याचं.
का? मला वय?
हां.
मला वार काय की हाय अजून हलवायचं.
तर हे बघा, हे आपलं लोणचं रात्री टाकलेलं कसं आहे बघा.
बाबा, ही लोणचं सारखं असं हलवावं लागतंय. इकडे एक नाही दोन नाही, कसं चालू आहे गटागट गटागट खायला होय. तर बघा बहिणीनं इकडे घेतलंय आपलं पार्सल पॅकिंग करून, अजून करायची ती बरं का. ही आता निमच अर्धाच झालंय बघा इकडं सगळं. ह्यांना वाढलं होतं जेवायला, कारण की ह्यांनी जायचं तर पंढरपूरला, त्यामुळे म्हटलं घ्या जेवण करून शिना परत गेलं म्हणजे पुढं.
या जेवाय मित्रांनो.
कशाला तुमचं घास बुडत्यात आहे?
मस्त पैकी पालकाचा गरगटा आणि मकाची भाकरी.
तर मित्रांनो बघा आपलं कालवण भाकरी कसं झालंय कसं नाही. बघा इकडे घ्या करून ठेवले त्या मकाच्या भाकरी, इकडे केलाय पालकाचा गरगटा. आता तुम्ही कसं करताय कसं नाही माहीत नाही. मी काय केलं, भाजी घेतली शिजवून, परत तिथं गसकटली शेंगदाण्याचा कूट टाकून विस मकाचं पीठ टाकून शिना. आणि इकडं हाय आपलं हे लोणचं. ह्यांना शिनला घ्या की लोणचं वा खावा की लोणचं, घरचं लोणचं असून शिना तसं का करताय आ?
आई तर संपू दे.
काय
नुसतं लोणचं खाऊन भाजी तशी ठेव, भाकर भाजी.
खायचं केलंय बायकोनं आपल्या चांगलं म्हणल्यावर घ्यायचं खाऊन शिना पोटाला पोट भरून होय.
अगं लोणचं चवीपुरतं खाते ती ग, पोट भराय लोणचं खात नाही ती.
मग बरं कळलं तिथं एवढं तरी.
तोंड टाकलेलं तेच संपना ते.
होय लाडू घ्या की लाडू देऊ का एक?
म्हणजे
तर मित्रांनो लाडू केले तर बरं का, ठेवले तर इथं झाकून शिना मी. थांबा तुम्हाला दाखवते.
इथं हा, इथं मी ठेवलंय झाकून. घ्या घ्या का ही. का नुसतं केलं तर पण खायला काय म्हणते ते नाही, तसं ह्यांच्या जीवावर येतंय. लाडू गोड म्हणलं की चालत नाही साहेबासनी व. तर बहिणीने बघा ही लोणचा झालंय रेडी. रेडी म्हणजे बनवून झालं या. अजून मुरायला एक 5-6 दिवस लागते लगे, आहे का नाही?
4 दिवस.
4 दिवस लागते ते. रात्रीच ही केलंय. आता अजून दुसरं आंब फोडून ठेवलं ते अजून घालायचं इथं. तेव्हा इकडं पुढे हडकते ते अशा का नाही? घ्या बरं कोण, आम्ही उपाशी.
बघ, मला खाऊ दे.
उपाशी आहे पण म्हणतात का ई जेव खा पी काय तसलं. अव ह्यांना मित्रांनो येळाला सगळ्यांना करून ठेवायचं, पण माझं कोण विचार करणार नाही. पाणी वय, पाणी फ्रीज मध्ये बाटली ठेवले त्या घ्या उठून शिना. आ
बायका केल्यावर असलं अर्ध काम असतं.
होय.
आणि वेळेला जेवाय घालते.
वेळेला जेवाय घालती, सगळं हातात द्यायचं काय तुमच्या? आ हाला येईना उठून चाला येईना तरी देते गी करून शिना. आ पंखाच्या हव्याला कुशाल बसलाय जेवण करत. होय.
बरं कुठं आहे बघ ते.
वारा इकडं लोणच्याच्या पुढीच नाही हाय वय.
मला कशाचा
येतंय की ती फिरतय ना का, मुंडकं फिरलं बघा बघा, केस हल्ली तुमची टोकरीची. होय.
माझ्या डोक्याला केस नाही का?
<laughs> तर मित्रांनो बघा ही बॉक्स असं घेतले तर या आजच्या दिवसात घ्यायचा आहे उरकून शिना का नाही?
हा.
हम्म.
आता उद्या दिवस तर आपल्या मागं फुलं राडा आहे, त्यामुळे उद्या कुणाची ऑर्डर पडल्या काय डायरेक्ट हायच.
पडते नाही की ऑर्डरी, ऑर्डरीचं काय नाही. उद्या दिवस ऑर्डरी आपण टाकणार नाही, परवा दिवशी टाकायची ऑर्डरी. कोण उद्या जर कोणाची ऑर्डरी पडल्या एक दिवस पेंटिंगला आपण असं ना तसं देतोयच का नाही? तर घ्यायचं आहे बघा उरकून शिना. पप्पाला नायला पण म्हणलंय या दुपारपर्यंत या म्हणलंय. मग पप्पा आई पण यायची ती दुपारपर्यंत बहिणीला भावाच्या पोराला पण घेऊन या म्हणलं. भाऊ उद्याच्याला यायचं इथं दोघं पण त्यांना, म्हणजे सगळेजण आल्यावर घरी कोणच नाही. मग म्हणलं पिल्या तुम्ही तिघ जण या. मग आता मगाशी फोन आलता, भाऊ म्हणला आका पप्पाला नायला घालव तू आणि मी माघारी जातो, पोरगं राहून दे राहून दे म्हणलं. पोराच काय नाही, कारण की पप्पाला सोडून आणि आईला सोडून पोरगं काय राहत नाही, त्यामुळे राहून दे म्हणलं. ह्यांना म्हणलं या जावा पंढरपूरवरनं पाडदिसनी पार्सला टाकून शिना. अजून एक जण यायला लागले, ती लांब नाही यायला लागली, ती ती आल्यानंतर ना तुम्हाला दाखवीनच मी कुठून आली ती काय आली ती. आहे का नाही हो? आल्याशिवाय कळत नाही.
आल्याशिवाय कळत नाही आणि अगोदर सांगून काय
राहत नाही, त्यामुळे आल्यानंतर नच. तर मित्रांनो कसं झालंय, दाजीचं घास बुडते तर दाजी आपल्या संग बोलायचं म्हणल्यावर त्यांना जीव द्या, कारण की त्यांना जेवण करून शिना जायचं आहे पंढरपूरला. आणि लेकरं काय करते ती बाहेर बघूया आपण. बघा इकडं वातावरण कसं आहे आपलं गोट ही मित्रांनो. इकडं दोन्हीकडं दोन वाघ पसरल्यात आहे, एक तिकडं हाय एक इथं हाय. हाय टोम्या, दोघ जण आपलं असते तर गोट्यात. तर ही भिजल्यामुळं सारवायचं होतं, पण काय करतात जर पाऊस आलं तर सारवलेलं जातंय सगळं काय असेल तिथून. ए वंकर वंकू इकडे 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 पळ लवकर, पळ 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 पळ.
पळ. काय तेल लावलं नाही काय नाही. लय काम करते ती, करू लागते ती. आज सकाळी सगळी भांडी ही गोळा करून <laughs> हे आलंय लाडात आज. होय तर जाऊ द्या बहिणीनो, आज मी पण लय खुश आहे. खुश म्हणजे कशा पाय, आईन पप्पा यायचे ते ना अजून दोघ जण यायचे ते या.
ते आल्यावर दाखवू आपण.
आल्यावर दाखवायचंय. मला पण जायचं दवाखान्यात, पण हे 2 दिवस एवढंच नाही जाणार. बुधवारी मध्ये ह्यांना जावं, कारण की जास्त उशीर करणं आणि इकडं एक नाही दोन नाही कसं चालू आहे गटागट गटागट खायला. होय तर हो का बहिणीनं इकडे घेतलंय आपलं पार्सल पॅकिंग करून, अजून करायची ती बरं का. ही आता निमच अर्धच झालंय बघा इकडं सगळं. ह्यांना वाढलं होतं जेवायला, कारण की ह्यांनी जायचं तर पंढरपूरला, त्यामुळे म्हटलं घ्या जेवण करून शिना परत गेलं म्हणजे पुढं.
या जेवाय मित्रांनो.
कशाला तुमचं घास बुडत्यात आहे?
मस्त पैकी पालकाचा गरगटा आणि मकाची भाकर.
तर मित्रांनो बघा आपलं कालवण भाकरी कसं झालंय कसं नाही. बघा इकडे घ्या करून ठेवले त्या मकाच्या भाकरी, इकडे केलाय पालकाचा गरगटा. आता तुम्ही कसं करताय कसं नाही माहीत नाही. मी काय केलं, भाजी घेतली शिजवून, परत तिथं गसकटली शेंगदाण्याचा कूट टाकून उस मकाचं पीठ टाकून शिना. आणि इकडं हाय आपलं हे लोणचं. ह्यांना शिनला घ्या की लोणचं वा खावा की लोणचं, घरचं लोणचं असून शिना तसं का करताय आ?
आई तर संपू दे.
काय?
नुसतं लोणचं खाऊन भाजी तशी ठेव भाकर भाजी.
खायचं केलंय बायकोनं आपल्या चांगलं म्हणल्यावर घ्यायचं खाऊन शिना पोटाला पोट भरून. होय.
अगं लोणचं चवीपुरतं खाते ती ग, पोट भराय लोणचं खात नाही ती.
मग बरं कळलं तिथं एवढं तरी.
पोट आपल्याला तेच संपना ते.
होय लाडू घ्या की लाडू देऊ का एक?
म्हणजे
तर मित्रांनो लाडू केले तर बरं का, ठेवले तर इथं झाकून शिना मी. थांबा तुम्हाला दाखवते. हो इथं हा इथं मी ठेवलंय झाकून. घ्या घ्या का हे का नुसतं केलं तर पण खायला काय म्हणते ते नाही तसं ह्यांच्या जीवावर येत आहे. लाडू गोड म्हणलं की चालत नाही साहेबासनी व. तर बहिणीने बघा हे लोणचा झालंय रेडी. रेडी म्हणजे बनवून झालं या. अजून मुरायला एक 5-6 दिवस लागते लगे आहे का नाही?
4 दिवस.
4 दिवस लागते ते. रात्रीच ही केलंय. आता अजून दुसरं आंबा फोडून ठेवलं तर ते अजून घालायचं इथं. तेव्हा इकडं पुढे हडकते ते अशा का नाही? घ्या बरं कोण आम्ही उपाशी.
बघ मला खाऊ दे.
उपाशी आहे पण म्हणतात का ई जेव खा पी काय तसलं. औ ह्यांना मित्रांनो येळाला सगळ्यांना करून ठेवायचं, पण माझं कोण विचार करणार नाही. पाणी वय पाणी फ्रीज मध्ये बाटली ठेवले त्या घ्या उठून शिना. आ
बायका केल्यावर असलं अर्ध काम असतं.
होय.
आणि वेळेला जेवाय घालते.
वेळेला जेवाय घालती, सगळं हातात द्यायचं काय तुमच्या? आ हाला येईना उठून चाला येईना तरी देते गी करून शिना.
आ पंखाच्या हव्याला कुशाल बसलाय जेवण करत. होय.
बरं, कुठं आहे बघ त्याचं.
वारा इकडं लोणच्याच्या पुढीच नाही हाय होय.
मला कशाचा?
येतंय की ती फिरतय ना का, मुंडकं फिरलं बघा का, केस हल्ली तुमची टोकरीची. होय.
माझ्या डोक्याला केस नाही का?
<laughs> तर मित्रांनो बघा, ही बॉक्स असं घेतले तर या आजच्या दिवसात घ्यायचं आहे उरकून शिना का नाही?
हा.
हम्म.
आता उद्या दिवस तर आपल्या मागं फुलं राड आहे, त्यामुळे उद्या कुणाची ऑर्डर पडल्या काय डायरेक्ट हायच.
पडते की ऑर्डरी, ऑर्डरीचं काय नाही. उद्या दिवस ऑर्डरी आपण टाकणार नाही, परवा दिवशी टाकायची ऑर्डरी. कोण उद्या जर कोणाची ऑर्डरी पडल्या, एक दिवस पेंटिंगला आपण असं ना तसं देतोयच का नाही?